रायगड जिल्ह्यातील महाड आणि पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जमिनीचे गैरव्यवहार समोर आलेले आहेत. मूळ जमीन मालकाचे बनावट फोटो, कागदपत्रे, खोट्या सह्या करून खरेदी दस्तऐवज केल्याप्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये पाच जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाड तालुक्यातील मौजे उगवते कोंड येथील जमीन मालक मुकुल सुभाष होते यांना कोणत्याही प्रकारची कल्पना न देता संबंधित आरोपींनी महाड दुय्यम निबंधक कार्यालय येथे बनावट कागदपत्रांच्या सहाय्याने खोटे दस्तऐवज बनवले आणि याबाबत मूळ मालकाला बातमी समजली असता त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. आरोपी प्रकाश राजाराम निकम, त्याचबरोबर संतोष शिंदे, पूजा निकम, सीमा शिंदे आणि बनावट खातेदार चंद्रशेखर देवचंद शेठ या पाच जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करतायत. महाड आणि पोलादपूर तालुक्यामध्ये जमिनीचे खूप मोठे गैरव्यवहार सुरू असून मूळ मालकांनो सावधान व्हा, तसेच काही तक्रार असल्यास पोलीस ठाणे येथे संपर्क करा असं आवाहन रायगड पोलिसांकडून करण्यात आलंय.